नमस्कार. महाजनांच्या घरात अचानकपणे चोरी झालेली असते. आता ही चोरी नेमकी कुणी केली आणि का केली याचा तपास पोलीस करत असतात. त्याच दरम्यान आता नेमकं काय काय चोरीला गेलं आहे हे तपासलं असता गायकवाड सरांच्या निदर्शनास हे आलेलं असतं की रागिणीच्या बेडरूममधून रागिणीचेच दागिने लंपास करण्यात आलेले आहेत. आता रागिणीने थेट गायकवाड सरांना असं म्हटलेलं आहे, काहीही करा पण त्या चोराला आजच्या आज शोधून काढा. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, काळजी करू नका, मी माझी माणसं चार ठिकाणी शोधायला पाठवलेली आहेत. आणि अशातच आता गायकवाड सरांना शेवटी एक चोर सापडतो आणि मग गायकवाड सरांच्या हवालदाराने त्याला चांगलंच कुटलेलं असतं. त्याला भरपूर फटके दिल्यानंतर त्याने सरळ सरळ ओकलेलं असतं की हो, महाजनांच्या घरात जाऊन मीच चोरी केली, रागिणीच्या बेडरूममधून हे दागिने. त्यावर गायकवाड सर विचारू लागतात, तुझी हिंमतच कशी झाली चोरी करायची आणि तेही महाजनांच्या घरात जाऊन? हरकत नाही, पण तू चोरी का केली? त्यावर आता तो चोर बोलू लागतो, नाईलाज होता म्हणून मला चोरी करावी लागली, चोरी करण्यासाठी माझा कोणताच प्लॅन नव्हता. त्यावर आता गायकवाड सर म्हणत असतात, म्हणजे? त्यावर तो चोर बोलू लागतो, गायकवाड सर, अहो त्या महाजनांच्या घरात ती रागिणी नावाची जाडीबाई आहे ना, तिने मला फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर गायकवाड सर म्हणत असतात, म्हणजे काय ते क्लिअर कर. आणि अशातच आता तो भुरटा चोर बोलू लागतो, या बाईने माझ्याकडनं भरपूर कामं करून घेतली आहेत, पण तिने मला त्या बदल्यात कधीही योग्य मोबदला दिला नाही. ठरलेली रक्कम ती कधीच देत नाही आणि उरलेली रक्कम ती विसर असं म्हणते. त्यावर लगेचच आता गायकवाड सर विचारू लागतात, नेमकं तू त्या बाईचं असं कोणतं काम करत होतास? त्यावर आता तो व्यक्ती बोलू लागतो, काय ना, एकदा या बाईने मला एका बाईला ट्रकने उडवायला सांगितलं होतं, पण त्यावेळेला नेमकं त्या बाईचं लक म्हणून ती वाचली. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, पण ती बाई कोण होती जिला उडवायचं होतं? हे मी तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही, कारण तो फोटो माझ्याकडे आता अवेलेबल नाहीये, माझ्या घरी असेल. आणि अशातच आता गायकवाड सरांनी थेट त्या भुरट्या चोरासकट त्याचं घर गाठलेलं असतं आणि त्या घरातून तो फोटो मिळवलेला असतो. तो तर फोटो भूमीचा असतो. गायकवाड सर मनातल्या मनात बोलतात, म्हणजे रागिणी पटवर्धनने भूमीला ठार मारण्यासाठी या माणसाला सुपारी दिली होती तर. आणि अशातच आता गायकवाड सरांनी त्या माणसाकडून अजून काही माहिती मिळते का याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच दरम्यान आता हेही माहिती पडलेलं असतं की परवा आकाशचा जो ऍक्सिडेंट झाला होता, ज्यात भूमी देखील होती, त्या गाडीचे ब्रेक फेल रागिणीने याच माणसाला करायला सांगितलेले असतात आणि या माणसाने ते केले सुद्धा असतात.
पण त्याचा योग्य मोबदला न मिळाल्यामुळे चिडलेल्या या माणसाने रागिणीच्याच बेडरूममध्ये जात तिचे दागिने चोरलेले असतात. आणि अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, हे बघ, तू जे काही केलंयस ते चुकीचं आहे, पण तुझ्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. तू जर ब्रेक फेल केले नसतेस ना तर त्या दिवशी आकाशकडनं तो अपघात घडलाच नसता. आता तुला कायद्याने शिक्षा मिळणार हे निश्चित. त्यावर आता तो चोर म्हणत असतो, हरकत नाही सर, मला कायद्याने शिक्षा मिळाली तरी चालेल, पण त्या जाड्या बाईला सोडू नका. तिने मला फसवलंय, तिने मला या सगळ्यात गुंतवलंय. आणि अशातच आता पोलिसांची एक टीम गायकवाड सरांच्या निदर्शनानुसार महाजनांच्या घरात शिरलेली असते आणि तिथं असलेल्या रागिणी पटवर्धनला अगदी बोलण्याचा मोकाही न देता तिच्या हातात बेड्या घालून खेचत फरफटत आणून तुरुंगात टाकलेलं असतं. सगळं काही झपाट्याने घडलेलं असतं, त्यामुळे रागिणी चांगलीच हादरते. रागिणी नंतर आता तिथे असलेल्या पोलिसांना विचारू लागते, माझा गुन्हा काय आहे, का मला आणलं इथे, का असं वागताय माझ्याशी? त्यावर आता तिथे गायकवाड सर येतात आणि बोलू लागतात, तुम्ही स्वतःला खूप शाणा समजता, तुम्हाला काय वाटलं तुम्ही आतापर्यंत केलेले गुन्हे कोणालाही कळणार नाहीत? लक्षात ठेवा, भगवान के घर देर है अंधेर नाहीये, असं गायकवाड सरांनी म्हणताच आता रागिणी बोलू लागते, हे बघा गायकवाड सर, तुम्ही जे काही म्हणताय ना ते तुमचं तुमच्यापर्यंत ठीक आहे, पण नक्की तुमच्या मनात काय चाललंय मला सांगा तरी, मी काय केलंय? आणि अशातच आता गायकवाड सरांनी त्या व्यक्तीला रागिणीसमोर उभं केलेलं असतं आणि लगेचच आता तो व्यक्ती बोलत असतो, गायकवाड सर, हीच ती बाई, हिनेच मला त्या बाईला मारण्यासाठी पैसे देण्याचा प्रयत्न केला होता, पण ती बाई माझ्याकडून वाचली आणि परवा गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी हिने मला ठरलेली रक्कम दिली नाही, म्हणूनच मला हिच्या घरात जाऊन तिचे दागिने चोरावे लागले. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे मरतुकड्या, म्हणजे तू माझे दागिने चोरलेस, तुझी हिंमत कशी झाली? गायकवाड सर, हिला आत्ताच्या आत्ता अटक करा. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, डोक्यावर पडलात का तुम्ही? या माणसाने तुमच्याबद्दलचं सगळं काही सांगितलंय, तुम्ही कसा प्रयत्न केलात त्या भूमीला मारण्याचा आणि परवा आकाश आणि भूमीला मारण्याचा प्रयत्न केलात. त्यावर लगेचच आता गायकवाड सरांना रागिणी बोलत असते, माफ करा मला, चुकले मी, पण ते मी केलेलं नाहीये तर याने केलं आहे, याला शिक्षा द्या. याला डोकं नाहीये का? मी तर उद्या याला म्हटलं की एक काम कर, विहिरीत उडी मारता हा मारेल का? त्यावर मात्र गायकवाड सर म्हणत असतात, जास्त शहाणपणा करताय का तुम्ही? आणि अशातच आता गायकवाड सरांनी दोन लेडी कॉन्स्टेबल तुरुंगाच्या आत पाठवलेल्या असतात आणि या रागिणीला चांगलंच धोपटायला सांगितलेलं असतं. रागिणीला लेडी कॉन्स्टेबलने आता धोपटायला सुरुवात केलेली असते आणि इकडे गायकवाड सरांनी आता भूमीला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं की तुमच्या विरोधात जे काही षडयंत्र रचलेलं गेलं होतं त्या बाईला आम्ही अटक केली आहे. भूमी लगेचच आता हॉस्पिटलमधून आकाशला सांगून थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली असते आणि लगेचच आता गायकवाड सरांसमोर उभं राहत ती विचारू लागते, गायकवाड सर, कोण आहे अशी व्यक्ती जी आमच्या उरावर उठली आहे? गायकवाड सरांनी मागे बोट केलेलं असतं, तिथे रागिणी लेडी कॉन्स्टेबलचे फटके खात असते. ते दृश्य पाहून आता लगेचच भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन या बाईने? तरी मला शंका होतीच ही बाई आमच्या उरावर उठली आहे म्हणून. आणि अशातच आता रागिणी बोलत असते, भूमी मला वाचव, वाचव भूमी मला, तूच मला वाचवू शकतेस. अगं भूमी, या लोकांचा काहीतरी गैरसमज झाला आहे, त्यांना असं वाटतंय की मी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, पण तू सांग ना, मी असं काहीच केलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या म्हणू का रागिणी म्हणू, आधी मला हे सांगा, कारण तुम्ही बाई म्हणण्याच्याही लायकीच्या नाही आहात. असं म्हटल्यावर आता रागिणी म्हणत असते, नको ग नको, असं नको बोलू, तुला तर माहिती आहे माझं आकाशवर किती प्रेम आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाशचं नाव देखील काढू नका तुमच्या घाणेरड्या तोंडातून, त्याला मरणाच्या दारात लोटणाऱ्या तुम्हीच आहात. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट गायकवाड सरांना भूमीने असं म्हटलेलं असतं, गायकवाड सर, हिला कडकातील कडक शिक्षा द्या, ही सुटता कामा नये. ही जर बाई सुटली ना तर येत्या काळामध्ये पुन्हा एकदा ती आम्हा दोघांना मारण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्यावर आता रागिणी म्हणत असते, भूमी काय बोलतेस तू हे, मी आई आहे आकाशची. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आई तुम्ही एक चांगल्या बाई सुद्धा नाही आहात, स्वतःच्या मुलाच्या आई होऊ शकला नाहीत तुम्ही, तुम्ही माझ्या नवऱ्याच्या आई काय होऊ शकता, असं तसं आता भूमीने रागिणीला म्हटलेलं असतं. मित्रांनो, इथे तर हे कन्फर्म आहे की आता रागिणीचा खेळ संपलेला आहे, पण या रागिणीचं नशीब बलवत्तर असेल तर म्हणतात ना, ती पुन्हा एकदा सुटून बाहेर येऊ शकते. बाकी तुम्हाला काय वाटतंय, खरंच ही रागिणी सुटली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.